नमस्कार, bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. मी अशा एका गावात आलो आहे ज्या ठिकाणचा pedha प्रसिद्ध आहे, कंदी pedha प्रसिद्ध आहे. खरं तर कंदी pedha म्हटलं तर साताऱ्याचं नाव घेतलं जातं. सांगली जिल्ह्यातल्या काही ठिकाणीसुद्धा pedha चांगला आहे असं सांगितलं जातं. मराठवाड्यातली काही ठिकाणं कंदी पेढ्यासाठी प्रसिद्ध आहेत. पण हे जे गाव आहे हे आहे आधीचा अहमदनगर जिल्हा आणि आत्ताचा अहिल्यानगर जिल्हा, तिथला अकोले तालुका, अकोले तालुक्यातलं राजूर नावाचं गाव. राजूर या ठिकाणचा कंदी pedha प्रसिद्ध आहे आणि राजूरमध्ये जर कंदी pedha घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी सर्वात उत्कृष्ट क्वालिटी असणारा, दर्जेदार आणि चविष्ट असा pedha ज्या ठिकाणी मिळतो त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि त्या ठिकाणाची तुम्हाला मी ओळख करून देणार आहे. हा pedha नेमका बनतो कसा आणि त्याची वैशिष्ट्य काय आहेत, तो इथंच प्रसिद्ध काय आहे. मी कॅमेरा फ्लिप करून तुम्हाला दाखवतोय आपण कुठं आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत भानुदास नवाळी यांचा समाधान कंदी pedha, राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. हे आहेत रवींद्र नवाळी. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या पेढ्याबद्दल खूप ऐकलंय, हा, त्यामुळं आलेलो आहे. तुमचा pedha नेमका कसा बनतो, कशा प्रकारे तो तयार केला जातो, त्याची वेगवेगळी वैशिष्ट्य का आहेत, तुमच्याकडं जो बनतो, राजूरचा pedha तर प्रसिद्ध आहेच आहे, पण तुमच्याकडं जो बनतो त्याचं वेगळेपण काय, हे सगळं आम्हाला समजून घ्यायचं आहे. सर्वात आधी ह्याची प्रक्रिया समजून घ्यायची आहे, म्हणजे khawa कुठून येतो, परत khawa आल्यानंतर त्याचं पुढं काय काय होतं, हे सगळं आम्हाला समजून सांगायचं आहे. हे आहेत श्रीयुत रवींद्र नवाळी, यांना जिमा या नावाने ओळखलं जातं. यांची खरं तर तिसरी पिढी गेल्या जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षांपासून यांच्या इथं pedha बनतो. तर तो कसा बनतो हा त्यांच्याकडून समजून घेऊ. ते नेहमीच व्यग्र असतात, बिझी असतात. यांच्याकडं हा इथं khawa आलेला आपल्याला दिसतोय आणि त्याच्यानंतर ज्या काय प्रक्रिया होतात त्या आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात. हां, प्रक्रिया सांगा आम्हाला. तुमचा हा khawa आलेला आहे, हा khawa कुठून येतो,
हा, khawa इथं बाबळवंडी गावावरून येतो.
कुठल्या गावावरनं khawa येतो?
बाबळवंडी म्हणून गाव आहे, तिथून येतो.
बर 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 हां
आणि तिथून आल्यावर मग आम्ही khawa घेणार. हा khawa
हां
असं कढईत टाकणार, त्या कढईमध्ये टाकणार तो.
या कढईमध्ये khawa टाकला जातो. बर,
आता इथून ही कढई, त्याच्यात परत साखर टाकायची आता.
याच्यामध्ये साखर टाकली जाते.
हो,
हे पोत्यातून साखर काढताय तुम्ही.
हम्म.
त्याचं प्रमाण कसं असतं
ते प्रमाण तसं काही हे नाही आहे, पण ते
तुमच्या अंदाजानुसार?
ते
म्हणजे तुम्हाला आता ह्या सगळ्याचा अंदाज आलेला आहे.
ते हातावरच माप आहे सर, पहिल्यापासून जुन्या काळापासून ते हातावरच घेतलंय.
हातावरचं माप. बर,
तर ही साखर याच्यात टाकून द्यायची. हम्म.
खव्यामध्ये साखर टाकली आहे.
हा, आणि आता
ह्याच्यानंतर काय होतं?
ही आता अशी साखर टाकली, मग आता हे भट्टीवर यायचं इकडं.
भट्टीवर चालली आता कढई. बर, अच्छा थांबा जरा. भट ही तुमची भट्टी, ही भट्टी ह्याच्यावर कढई ठेवली.
हा, ही भट्टी आहे.
बर,
आता कडे ठेवली, ठीक आहे, हलवायचं हे.
हां, त्यानंतर हे हलवलं जातं.
हम्म.
बर, हे किती वेळ हलवायला लागतं?
ते जवळजवळ याला पाव अर्धा ते पाऊण तास लागत असतो. दर्शन
हे हलवण्याचं कारण काय?
ते शिजवायला लागत ना पूर्ण.
हा khawa शिजवायचा.
हम्म.
बर, अच्छा, ही प्रक्रिया साधारण अर्धा ते पाऊण तास चालते.
हा, जवळजवळ
आणि हा साधारण किती khawa आहे एका वेळेस या कढईत घेतला जातो?
हा, पाच सहा किलो.
पाच सहा किलो. बर, त्याच्या पुढची प्रक्रिया काय असते?
त्याच्या पुढची प्रक्रिया मग ती.
हां, ती कुठली असते ती जरा समजून सांगा ना. आता इथं यांनी भट्टीवर कढईत khawa टाकलाय, त्याच्यामध्ये साखर टाकली आहे आणि तिथं आता ते हलवण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याला शिजवणं म्हणता तुम्ही ना?
हा हा
khawa शिजवण्याचं काम सुरू झालंय. त्याच्यानंतरची प्रक्रिया, हा khawa शिजवून असा तयार होतो. हा असा, म्हणजे याला एक तांबूस विटकरी रंग आलाय.
हा हा मग आता हा हा, आता हा गोटायचा असा.
हां, त्याच्यानंतर अच्छा, हा घोटला जातो. बर, घोटण्यासाठी हे काय वापरताय तुम्ही? घोटायला हे काय घेतलेलं आहे?
याला कुंदा म्हणतात.
काय म्हणायचं याला?
कुंदा.
कुंदा. आणि तो कशाचा आहे?
लाकडाचा.
लाकडाचा कुंदा. म्हणजे जो आपल्याकडे रवी असतो घुसळायला, ताक घुसळायला, तसाच आहे का?
हा हा हा, तसंच.
बर, ही घोटाई किती वेळ चालते?
या अर्धा तास.
अर्धा तास घोटायचं हे.
हा, जवळ साधारण वीस ते पंचवीस मिनिटं.
हां, आणि या घोट घोटण्याने नेमकं काय होतं? घोटाईने काय होतं?
गोटे ना म्हणजे तो माल एकत्र होतो, एक जीव होतो असा.
बर,
आणि मग त्याच्यात थोडी ही वेलची आहे, ही वेलची टाकायची.
अच्छा, ही वेलची घोटाई करताना याच्यामध्ये टाकली.
हा. हम्म.
हे घोटाई करणं हे म्हणजे ताकदीचं काम आहे.
हो.
ह्याच्यासाठी ताकदही लागते हातामध्ये आणि हाताला रगही येते. पण घोटाई करण्यासाठी विशिष्ट लोकच लागतात.
हा हा, काही नाही.
हां, आता जवळजवळ पंधरा वीस मिनटं घोटाई झाली आहे.
हा,
घोटाई झाल्यावर नेमका काय बदल होतो?
गोठे झाले आता तो सुकायला लावायचा.
बरं, पण घोटाई केल्यामुळे नेमकं काय बदल झाला ह्या खव्यामध्ये?
गोठे केल्यानंतर ते एक जीव झाला असा.
बरं
हा, मग आता या पेढा वळतो असा बांधायला.
बरं, म्हणजे आता त्याला बांधणं शक्य होतं, पेढा बांधणं शक्य होतं.
हा. हो.
ही घोटाई झाली असेल तर आपल्याला ज्यांनी तुम्ही घोटाई केली त्याला काय म्हणालात, काय म्हणता तुम्ही?
हा. याला का?
हां, याला कुंदा.
याला कुंदा म्हणतात.
तर कुंद्याचा आकार पुढचा कसा आहे तो आम्हाला जर दाखवाल का? ते khawa काढून दाखवा, म्हणजे नेमका अंदाज येईल त्याचा आकार कसा आहे. अच्छा, म्हणजे ह्या ह्या कुंद्याला एक दांडा आहे, त्याला पुढं लाकूड आहे, याला खाचा दिसत आहेत.
हो हो.
वळवून दाखव बरं असं.
हं.
हां, ह्या खाचा, हा कुंदा घोटाईसाठी अशाच प्रकारचा कुंदा लाकडाचा वापरला जातो.
हो हो.
बरं, हे झाल्यानंतर आता पुढं काय?
आता गोठे झाली,
हां,
परत थोडंसं असं मारून घ्यायचं, अंदाज घ्यायचा त्याचा,
बरं, कशाचा अंदाज घ्यायचा?
याचा अंदाज घ्यायचा झालंय का नाही असं.
बरं,
ते झाल्यानंतर
झालंय का नाही तुम्ही कशावरनं ओळखता?
अं, हे जितकं घट्ट होईल ना, घट्ट होण्यावरून तो अंदाज राहतोय
हां, बरं, आणि हे सगळं तुमच्या नजरेनेच तुम्ही सगळं बघता.
नजरेनं. हा,
इतक्या वर्षांचा अनुभव असल्यामुळं नजरेने तुम्हाला लक्षात येतं की हे पेढा बांधण्याजोगं झालंय का.
झालं. हम्म. त्याच्यावर परत थोडीशी वेलची फिरवायची.
वेलची फिरवायची म्हणजे या खव्यामध्ये तुम्ही साखर टाकली आणि त्याच्यानंतर वेलची टाकली, याच्याशिवाय इतर कुठलीही गोष्ट टाकत नाही.
हम्म. हो. नाही नाही, khawa, साखर, वेलची आणि जायफळ राहतं एक त्याच्यात.
हां, जायफळ राहतं, पण हे तुम्ही त्या वेलचीमध्येच मिसळलंय का?
हो हो.
अच्छा, ह्या वेलचीमध्ये जायफळही मिसळलेलं आहे, ते याच्यात टाकलं आणि घोटाईच्या वेळेस ते एकजीव करून घेत आहात.
हा.
ते मोठे तीन पाहुणा
आता घोटाई पूर्ण झालेली आहे.
हे उचल. हा,
आता काय पुढं करणार आहे?
आता हे इथून उचललं का इकडं घ्यायचं असं, दुसरीकडे माझ्या पुढे येते.
हां, अच्छा, इकडे उचलून इकडं आणली.
आणि हे हा काय तर हे असं सुकवायचं आता.
आता इथं काय केलं जाणार आहे? इथं काय केलं जाणार आहे? तो अजूनही गरम आहे, तो आपण सुकवतोय.
असं वरती लावलं आहे सुकणं.
बर बर, पंधरा मिनटं तो सुकणार. हां,
आता सुकलेलं आहे हा.
आता हा जवळजवळ दहा पंधरा मिनटं ठेवल्यानंतर हा सुकला. khawa सुकल्याचं तुम्ही कसं बघता?
हाताला समजते ना लागलं तर.
बर, हातानेच तुम्ही तपासता हाता सुकलाय, khawa सुकलाय.
हम्म हम्म
त्याच्यानंतर
थोडं थोडं काढून घ्यायचं.
गावठी औषध
जो जो सुकलेला भाग आहे तो काढून घ्यायचा
हां
गावठी औषध कसं आहे लगेच नसते.
आणि तो आता याच्यात टाकायचा.
परत टाकायचा.
हम्म.
ते कसं आहे ते खडे
हम्म.
ते बरोबर वाटत. आता तुम्हाला सांगायचं मला स्वतः
इथं आता काय केलं जातंय?
आता हा मळून घ्यायचा जरा.
गावठी औषध केले
khawa मळून घेतला जातोय. बर,
हा
चौदा येऊन सांगितलं गावठीचं औषध केलंय, ते गावठी औषध केलंय जसं अजून
इथं काय वजन काटा ठेवलाय का?
हो,
वजन काटा कशासाठी?
आता याचा काटा करायचा.
म्हणून मी सांगतो मग गावठी औषध करा. त्याच्यावर कसं आहे जमा नव्हते ते लगे लगे नाही होत. आता गोळ्या कशा खाल्ल्या लगेच आपल्याला बरोबर वाटतं, तसं तेल नाही. हॅलो, आता येणं नव्हतं यानं औषध आणलं औषध मुखाडे
हां, आता काय करताय तुम्ही?
काय करते ना त्याचं पाणी पाणी होऊन जातं.
आता पन्नास पन्नास ग्रॅमचा काटा करायचा.
तुम्ही गोळ्या औषध तरी बसले ना तुमची वारी ऑपरेशन मध्ये
हम्म. तर हा पन्नास ग्रॅमचा काटा.
प्रत्येक गोळा पन्नास ग्रॅमचा केलाय.
जोर जातो
आणि मग हा आता काय करतोय?
आणि आता तो बनवतोय, बांधून घेतो.
पेढा बांधून घेतोय.
त्याला स्वतःला जातो तो दोन तीन दिवस एवढा शरीर झालता ना.
इथं khawa तयार झाला, त्याच्यानंतर हा khawa मळून घेतला.
नाही, औषध घ्यायचं ते नाही झालं.
मळल्यानंतर त्याचे तुकडे करून बरोबर पन्नास ग्रॅम
दोन तीन दिवस फार त्याला फार माणसाकडे लक्ष नव्हतं त्याचं, नव्हतं आलंच नव्हतं एकदम.
चे तुकडे तोडले जात आहेत, पाडले जात आहेत आणि हे तुकडे इकडे ठेवून त्याचे गोळे केले जात आहेत किंवा khawa बांधला जातोय. आणि असा या ताटामध्ये एका ओळीने हा ठेवला जातोय.
बनवला जातो.
त्याच्यानंतर काय केलं जातं?
त्याच्यानंतर तो शिक्का द्यायचा.
शिक्का बघू इकडे. हा जो शिक्का आहे याच्यावर काय लिहिलेलं आहे?
हम्म. बी आर नवाळी.
बी आर नवाळी. बरं, हा शिक्का या पेढ्यावर उमटवला जातो. प्रत्येक pedha पन्नास ग्रॅमचा. हे पेढ्याचे गोळे करताना इतकी सवय झाली आहे की बरोबर पन्नास ग्रॅमचा गोळा तोडला जातो. थोडासा कमी जास्त झाला तर एक छोटासा तुकडा तोडून त्यात मिळवला जातो, पण बऱ्याचदा यांचा अंदाज चुकत नाही, अगदी ॲक्युरेट गोळे पाडले जातात. इतकी वर्षानुवर्ष हे करण्याची सवय, त्याचा परिणाम म्हणून इतकं ॲक्युरेट हे सगळं वजन केलं जातं किंवा गोळे पाडले जातात. इथं हळूहळू आता ही ताटली भरू लागलेली आहे, थोड्याच वेळात ती पूर्ण भरेल. त्याच्यानंतर ही ताटली बाजूला करून दुसरी ताटली घेतली जाईल. जसे जसे पेढे बांधले जात आहेत तसा तसा या कढईतला khawa कमी होत जातोय आणि ही जी ताटली आहे परात, याच्यातली पेढ्यांची संख्या वाढती आहे. आता हे सगळं काम करता करता कढईतला khawa कमी होऊन आता ही परात जी आहे ह्याच्यात पूर्णपणे पेढे भरले गेलेले आहेत. त्याच्यावर नवाळींचा शिक्का मारण्याचं काम चालू आहे. आता आपण जिमा यांच्याशी बोलून नेमकं या पेढ्याचं वैशिष्ट्य काय ते पाहूयात.
नितीन चल तिकडे.
दरम्यानच्या काळामध्ये जो khawa इथं शिजवायला घेतला होता, मगाशी जो पांढरा होता तो आता लालसर तांबूस झालेला आहे. ही खाली भट्टी, भट्टीवर हा शिजवला गेला आहे. आता आपण थोडंसं बोलूयात. राजूरच्या पेढ्याबद्दल खूप ऐकलं आहे. कंदी पेढा वेगवेगळ्या ठिकाणी असतो, पण तुमचा पेढा प्रसिद्ध आहे. राजूरचा पेढा प्रसिद्ध का हे आधी सांगा, आणि मग आपण तुमच्या नवाळींच्या, भानुदास नवाळी यांचा समाधान पेढा त्याच्याबद्दल बोलू. राजूरला एवढा प्रसिद्ध कंदी पेढा का?
कारण राजूरला इथं सगळं ग्रामीण भाग येतो.
बर.
पाऊस पाणी भरपूर राहतं इथं.
हां.
आणि पाऊस पाणी भरपूर असल्यामुळं मग एकदम गावठी चारा फार उपलब्ध राहतो इथं.
बर.
मग तोच त्या चाऱ्यापासूनच मग हे गावठी जनावरं इथंच राहतात.
बर. हा khawa कुठल्या जनावरांचा असतो?
हा एकदम गावठी जनावरांचा, डांगी जनावरांचा khawa.
डांगे जनावरांचा. आणि हा कुठल्या कुठल्या भागातून येतो?
हा पूर्ण आपल्या तालुक्यातून, अकोला तालुक्यातून.
बर. आणि ही जी जनावरं जी आहेत त्या जनावरांचं वैशिष्ट्य काय? म्हणजे गावठी जनावरं म्हणलात, नेमकं इतर जनावरांपेक्षा ह्या जनावरांचं वेगळेपण काय?
हा,
इतर जनावरांपेक्षा ह्या जनावरांचं वेगळेपण काय?
इतर जनावरांपेक्षा म्हणजे जर्शी आहे ते जे जनावर आहेत त्यांना नेहमी दवाखाना लागतो, नेहमी डॉक्टर लागतो. तसं या जनावरांना डॉक्टर बिक्टर काही नाही लागत. हे एकदम स्ट्रॉंग राहतात असे ताकद जनावर.
बर. आणि त्यांचं दूध पण मग त्यामुळे चांगलं असतं का?
हा हा, सर्व बाबतीत त्यांचं दूध सर्व बाबतीत चांगलं राहतं.
बरं. आणि आता तुमच्या पेढ्याबद्दल थोडंसं सांगा की राजूरचा पेढा प्रसिद्ध आहे, पण तुम्ही नेमकं तुमचं लोक नाव घेतात, राजूरचा पेढा म्हणलं तर नवाळी यांचा समाधान पेढा हे नाव घेतलं जातं, ते कशामुळं? आपण नेमकं काय वेगळेपण आहे आपल्या पेढ्याचं?
एकदम गावठी पद्धतीनं, जुन्या पारंपरिक पद्धतीनं करायचं. मशिनरी वापर कुठलाही करायचा नाही, सर्व हाताचा वापर करायचा.
बर. अच्छा, त्याच्यामुळे एवढी चव येते.
हा, त्याच्यामुळं आणि एकदम लाकडावर तयार करायचं.
आणि बर.
लाकडावर तयार करायचा.
हां हां आणखीन तुम्ही वैशिष्ट्य सांगता तुमच्या पेढ्याचं की सगळं तुम्ही गावठी पद्धतीने किंवा पारंपरिक पद्धतीने करता, कुठलंही तुम्ही यंत्र वापरत नाही.
हो. हम्म.
चव यायचं तेवढं एकच कारण आहे का आणखीन काय तुम्ही काळजी घेता?
एकच का यंत्र वापरायचं नाही, लाकडावर तयार करायचं करायचा सर्व सर्व माल लाकडावर तयार करायचा.
बर.
शिजवायचा लाकडावर, जुन्या पद्धतीने करायचं सगळं.
आता तुम्ही दिवसाला जो माल तयार करता, जो पेढा तयार करता, तो किती दिवस ठेवता?
हा, आपल्याला लागेल तेवढंच करायचं प्रमाणामध्ये, जास्त नाही बनवीत बसायचं. आपल्याला अंदाज आहे ना, हा माल आता आज उद्याला संपल, एवढाच बनवायचा, जादा नाही बनवीत बसायचं.
बरं, एखाद दुसरा दिवस फक्त पेढा ठेवायचा, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
हा हा हा
मला वाटतं हे सुद्धा एक कारण आहे का तुमच्या पेढ्याची चव किंवा क्वालिटी वेगळं असण्याचं?
हा हा, हे एक कारण आहे, ताजा ताजा माल विकायचा.
अच्छा.
हम्म.
आणि तुमचा पेढा लांबवर दूर कुठं जात नाही, इथल्या इथंच संपतो असं लोक सांगतात, ते नेमकं काय?
मग इथल्या इथंच संपतो. गिरायकांना माहिती ना आता. गिरायक येतात, घेऊन जातात.
बरं, म्हणजे तुम्ही त्या त्या दिवशी जेवढा लागेल तेवढाच पेढा करता.
हा हा.
फार तर एखाद दिवशी पुढचा दिवस तो राहतो, त्याच्याशिवाय तो पेढा तुम्ही ठेवत नाही.
हा.
त्याच्यामुळं मग लोक शोधत तुमच्यापर्यंत येतात.
हा.
हां, तुम्ही याची जाहिरात करण्यासाठी किंवा या लोकांपर्यंत जाण्यासाठी काही प्रयत्न करता का?
नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे लोकच मला वाटतं त्यांच्या त्यांच्या ह्यांनी त्याला सांगितलं, त्यांनी त्याला सांगितलं म्हणून आले. आम्ही सुद्धा तुम्हाला शोधत असेच आलेलो आहोत, कारण राजूरमध्ये कुठला पेढा सर्वात चांगला तर लोक तुमचं नाव घेतात, तुम्ही जुन्या पद्धतीने करता.
हो हो.
खरं तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ही माहिती दिलीत, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचं असंच नाव राहो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा हा पेढा आणि तुम्ही जे काय करताय ते पोचो. धन्यवाद.
हो.
मित्रांनो, हे रवींद्र नवाळे उर्फ जीवा यांनी ह्या पेढ्याबद्दल माहिती सांगितली. तर याचबरोबर हे किती वर्षांपासून आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. इथं आपल्याला एक फोटो दिसतोय. हा फोटो आहे रवींद्र उर्फ जिमा यांच्या वडिलांचा. किती वर्षापासून आपला पेढा आहे आणि कितवी पिढी आहे आपली?
ही तिसरी पिढी आहे.
बर, कुणी सुरुवात केली याची?
ही तशी आजोबांनी सुरुवात केली.
हम्म
आजोबांनंतर वडील बनवू लागले. वडील दोन हजार पंधराला एक्सपायर झाले.
हम्म हां
मग तिथून पुढं मी करू लागलो.
हम्म आजोबांनी कधी सुरुवात केली होती?
आजोबांनी ते किती साली केली ते नाही सांगता येत. जुन्या काळी बरं बरंच.
अच्छा, आणि तुम्ही कुठले? मूळचं गाव कुठलं तुमचं?
राजूरच.
राजूरचेच.
हो हो.
बर, thank you. अशा प्रकारे आपण राजूरचा कंदी पेढा नेमका कसा बनतो ह्याची माहिती घेतली. त्याचबरोबर जो दर्जेदार पेढा आहे, राजूरला सर्वोत्कृष्ट पेढा जे बनवतात त्यांच्याशी आपण बोललो, या पेढ्याची वैशिष्ट्य समजून घेतली. खरं तर गावोगावी अशा खूप आगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेच. त्याच उद्देशानं आपण हा व्हिडिओ केला. bhavatal व्हिडिओजमध्ये आपण सध्या इथंच थांबूयात. पुढं अशाच वेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.